नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक काय हृदयस्पर्शी स्टोरी, एक पत्नी हृदय हलवणारी कथा. गरम ताब्यावर रमाबाईने भाकर परतवली तेव्हा तिच्या तोंडातून अगं ग बोट भाजलं असं निघालं. आपले बोट पाण्यामध्ये टाकले तितक्यात ताव्यावरची भाकर जाळून गेली. म्हातारी रमाबाई समोरच्या व्हरांड्यात आली व बाजीवर येऊन पडली. रमाबाईचे वय छप्पन वर्षाच्या जवळपास होते. तिचा पती अशोकभाऊ एक लहानसा शेतकरी होता. आर्थिक तंगी असल्यामुळे तो परिवार चालवण्यासाठी मोलमजुरी करायचा. दुर्भाग्याने पंधरा वर्ष अगोदर एक मातीने भरलेला ट्रकखाली अशोकभाऊ गाडला गेला. त्यात त्याचा मृत्यू झाला. आता घर चालवण्याची संपूर्ण जबाबदारी त्याच्या वीस वर्षाच्या मुलावर सूरजवर आली. घरी फक्त सव्वा एकर जमीन होती. त्यामध्ये आई आणि तीन बहिणी होत्या. या सर्वांचे भरणपोषण व बहिणीचे लग्न यात थोडीफार जी जमीन होती ती सुद्धा विकावी लागली. जबाबदारी निभवता निभवता सूरजचं वय आता पस्तीस वर्षाचं झालं होतं. गोमतीने आपल्या नातेवाईकांमध्ये सूरजच्या लग्नाबद्दल गोष्ट केली. परंतु घरी शेती नव्हती व खूप गरिबी असल्याकारणाने कोणीच मुलगी द्यायला तयार होत नव्हतं. समाजातील लोक म्हणायला लागले, घरी जमीन नाही आणि वय पण पस्तीस वर्ष झालं, आता कोण मुलगी देणार? इकडे म्हाताऱ्या रमाबाईला वयोमानामुळे डोळ्याने कमी दिसत होते. तसेच शरीरसुद्धा आता तिला साथ देत नव्हते. रमाबाई आपल्या बोटांना चोळून पुन्हा बाजीवरून उठली व काठी टेकवत टेकवत जवळ येऊन बसली व म्हणाली, या रोजरोजच्या मरण्यापेक्षा ते देवा मला उचलून का बरं तू घेऊन जात नाहीस? चुलीवरची तव्यावरून जळलेली भाकर तिने काढली व नव्याने भाकरी टाकायला लागली. देव पण मला का बरं बोलले, त्याने तर सर्व दुःख माझ्या माथी लिहिले आहे. रमाबाईने भाकरी बनवल्या आणि कापडामध्ये ठेवल्या. साबूत लाल मिरची, मीठ व पाणी टाकून चटणी बनवली व नंतर अंगणातल्या बाजीवर जाऊन लेटली.
तेवढ्यात तिचा मुलगा सूरज पावडा घेऊन घरी आला. रमाबाई आपल्या नशिबाला कोसत होती. तेवढ्यात सूरज आईजवळ येऊन म्हणाला, आई आज पुन्हा तू देवाजवळ तक्रार करत आहे. हो करत आहे मी तक्रार, पण तो काही माझे ऐकत नाही. सूरजच्या लक्षात आले की आईच्या बोटामध्ये फोफे पडले आहेत. ते पाहून सूरज खूप दुःखी झाला. आईने मी तुला किती वेळा सांगितले भाकरी मी बनवत जाईल, असा किती वेळ लागेल मला? जाळून घेतले ना आपले बोट. रमाबाई रडू लागली. आईला रडताना पाहून सूरजच्या डोळ्यात अश्रू आले. सूरज म्हणाला, चूक देवाची नाही, मीच निकामा आहे. कोणी मला मुलगी द्यायला तयार नाही. आज जर मुलगी मिळाली असती तर तुझे हे भाजलेले बोट मला पाहावे लागले नसते. बेटा माझे म्हातारपण रे निघून जाईल दोन चार वर्षात मी मरून जाईल परंतु तुझं काय होणार याची चिंता मला सतत लागून असते. सूरजने भाकरी आणि चटणी घेतली व खाटीवर आईला खाऊ घालू लागला. मध मधात आईला पाणी सुद्धा पाजत असे. मुलाच्या हाताने भाकरी खाऊन रमाबाई सर्व दुःख विसरून गेली व म्हणाली, मी खूप भाग्यवान आहे मला तुझ्यासारखा मुलगा मिळाला. सूरजने पावडा हाती घेतला व तो शेतामध्ये निघाला. उमावती रोज प्रमाणे आपली काठी घेऊन घराच्या बाहेर निघाली. घरापासून थोड्या अंतरावर एक मोठे निंबाचे झाड होते. सर्व महिला तिथे आपले काम झाले की टाइमपास व गप्पा गोष्टी करत असे. त्या लिंबाच्या झाडाखाली बाया एकमेकांच्या गोष्टी व हसी मजाक करायच्या. रमाबाई तिथे पोहोचताच दोन महिला तिला हात पकडून सहारा दिला. तिला सन्मान देण्यासाठी सर्वांनी तिला नमस्कार केले. त्यातली एक म्हणाली, आजी सूरज गेला का? हो पोरी, जेवण करायला आला होता, जेवून गेला. दुसरी म्हणाली, बायको असती तर थांबला असता व आईच्या बाहेर जाण्याची वाट पाहिली असती त्याने. सर्व महिला जोरजोराने हसू लागल्या. रमाबाईला माहीत होते या महिला वाईट नाही आहे म्हणून तिला या गोष्टीचे वाईट वाटले नाही. कारण सुख दुःखात त्याच महिला तिला नेहमी मदत करत असे व तिला मान सुद्धा देत असे.
महिलांनी रमाबाईला गुपचूप बघून बोलणे सुरू केले. आजी आता घरी जेवण बनवणारी कोणी पाहिजे. तुझ्या नातेवाईकांकडे एखादी गरीब घराची मुलगी मिळेल का पहा सूरजसाठी. रमाबाई म्हणाली. सर्वांना सांगून झाले आजी तुझा मुलगा श्रावणबाळ आहे. एवढं वय झालं तरी कधी कोण्या मुलीकडे तोंड वर करून बघितले नाही. तो आपल्या मोहल्ल्यामधील तो शांतीचा मुलगा हरीशने तर कितीतरी वेळा मार खाल्ला. अठ्ठेचाळीस वर्षांचा आहे तो. जातीच्या लोकांनी मुलगी दिली नाही म्हणून विकत घेऊन आला असं ऐकण्यात आलं आहे. खूप पैसे दिले त्यांनी बायकोसाठी. बापाने मजबुरीत विकले असेल तिला. तू केव्हा पाहिले तिला? विहिरीतून पाणी आणायला गेली होती मी तेव्हा मी रस्त्यात पाहिले. चांगले ढोल ताशे वाजवून त्याने आणले तिला. अरे रघु आहे ना तो बाजूच्या वस्तीमधला त्याने जमवून दिले म्हणे. चला जोडी तर मस्त बनली. सर्व महिला जोरजोरात हसू लागल्या. आता महिलांच्या गोष्टी जरा चावट होत चालल्या होत्या म्हणून उमावती काठी टेकत टेकत घरी आल्या. मन खूप बेचैन झालं होतं. काही वेळ तिने विचार केला. त्यानंतर घरातल्या कोठारीमध्ये ती गेली व एका खुरपीने तिने एक मोठा खड्डा केला. खड्डा जवळपास दीड फूट आत खोल केल्यानंतर त्यातून एक पिशवी बाहेर काढली व गड्डा पुन्हा मातीने भरून दिला. त्या पिशवीला तिने वरच्या छप्पर टांगून ठेवले व ती आपल्या खाटेवर आराम करू लागली. सूरज कामावरून परत यायचा वेळ झाली होती परंतु अजून तिने आज भाकरी केल्या नव्हत्या. सूरज तेवढ्यात घरी आला. पावडा कुदळी एका बाजूला ठेवून चुलीकडे बघत म्हणाला, आई आज भाकरी बनवल्या नाही का? रमाबाई उठली. आतून ती पिशवी आणून सूरजच्या हातात दिली. आई हे काय आहे? यात चांदीचे दागिने आहेत. मी सुनेसाठी वाचून ठेवले होते. हे घेऊन जा सून घेऊन ये. सूरज हसत हसत म्हणाला, आई तू वेडी झाली आहे का? बाजारात सून विकत नाही मिळत. हो विकत मिळते तो हरीश घेऊन आला आहे पैसे देऊन. तू पण घेऊन ये. त्यावर सूरज म्हणाला, आई गावात खूप बदनामी होईल माझी नातेवाईक काय म्हणेल?
सर्वजण आपल्याकडे येणे जाणे बंद करून टाकेल. त्यावर आई म्हणाली, इतकी काळजी आहे तर नातेवाईकांना सांग एखादी मुलगी तर द्या. कोणी विचारले का तुला आजपर्यंत? फक्त श्रीमंतांचेच नातेवाईक असतात बेटा, गरिबाला कोणी विचारत नसते. मरता मरता पण आता मी माझे बोट या चुलीवर भाजू घेऊ का रोज? पूर्ण जीवन कधी मला सुख पाहायला मिळाले नाही. आता मरता मरता मी नातूचं तोंड मी पाहू इच्छिते असे म्हणत ती रडू लागली. आईचे अश्रू सूरज पाहू नाही शकला. त्यावर सूरज आईला म्हणाला, आई रडू नकोस तू जसं म्हणेल मी तसंच करेल. तुझ्याशिवाय माझं आहेच कोण या जगामध्ये? सूरजचे हे शब्द ऐकून रमाबाई खूप खुश झाली. जसे काय मुलाचे साक्षगंध झाले की काय. पूर्ण ताकदीने उठून तिने पटपट जेवण तयार केले व सकाळ होताच तिने सूरजला बाजारात पाठवले. परत येऊन त्याने आईच्या हाती तेरा हजार रुपये दिले. फक्त एक तेरा हजार? आई चांदीचे भाव खूप कमी आहेत. सोनाराने कापून कापून इतके दिले. इतक्यात सून कशी मिळेल? मला काय माहीत तू सांगितले म्हणून मी विकून आलो. ते मला काही माहीत नाही. रमाबाई म्हणाली, तू त्या रघुसोबत बोल, काही ना काही मार्ग निघेल. रमाबाईने पाहिलेलं स्वप्न आता विरळ होऊ लागले होते. गरिबीमुळे तिची इच्छा नेहमी मरत राहिली. गरिबी जर नसती तर हे मातीखाली दाबून का मेले असते? गरिबीमुळे सर्व काही अशक्य वाटू लागलं होतं. गरिबी नसती तर आज घरात मुलं बाळं असती. माझ्या आईला काम करावं लागलं नसतं. गरिबी पुन्हा एकदा स्वप्न साकार होण्याअगोदर मधात आली होती. सूरज स्वतःच स्वतःला कोसत होता. तेरा हजारात बैल पण मिळत नाही तर सून कुठून मिळेल? आशा तर नव्हती परंतु आई खूप मागे लागली म्हणून सूरज रघुच्या घरी गेला व दार ठोकले. रघु लंगडत बाहेर आला व विचारू लागला, सूरज तू इथे कसा? बस. असाच आलो भाऊ तुला भेटायला. काही वेळ इकडतिकडच्या गोष्टी केल्यानंतर सुद्धा सूरजने काही गोष्ट काढली नाही. तेव्हा रघुने त्याला विचारलं, तुझं लग्न काय झालं, मिळाली का मुलगी?
जमले का? नाही अजून, त्याकरता मी तुझ्याकडे आलो आहे. भाऊ, तुम्ही हरीशचं असं लग्न जमवून दिलं, माझं सुद्धा लग्न जमवून द्या ना. रघु रागात त्याला म्हणाला, तू काय मला मुलीचा दलाल समजतो काय? अरे नाही, मला तसे नव्हते म्हणायचे. तुम्ही तर पुण्याचं काम करत आहात, लोकांची घरं वसवत आहात. स्वार्थी दुनियेत तुम्ही देवापेक्षा कमी नाहीत. हे ऐकताच रघु आता शांत झाला व गर्वाने म्हणाला, ठीक आहे सूरज, परंतु कोणताही बाप आपल्या मुलीला असेच देत नाही. त्याचा खूप नाईलाज असतो व त्या बदल्यात तो पैसे घेतो. किती पैसे घेईल तो तर तोच सांगू शकतो. तरी एक चाळीस पन्नास हजार रुपये घेईल. भाऊ, इतके पैसे इतके पैसे तर माझ्याकडे नाही. मला वाटले होते तुमच्या कृपेने माझा संसार सुरू होईल. किती पैसे आहे तुझ्याजवळ? माझी परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे. माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत. हे बघ सूरज, तुझ्या आईच्या म्हातारपणामुळे मी माझा नफा सोडून दिला तरी कमीत कमी पंचवीस हजार रुपये तर लागेलच. भाऊ, आईची जिद्द म्हणूनच तर सून आणायची आहे. मरता मरता तिले चांगले दिवस पाहायचे आहे. रघु काही वेळ शांत झाला व म्हणाला, आईच्या खातर मी एक काम करू शकतो. पूर्ण आयुष्यभर साठी नाही पण काही सालाकरिता मी तुला मुलगी देऊ शकतो. मी तुला पाच वर्षासाठी जमवून देऊ शकतो व तुझी आई पण पाच वर्षापेक्षा जास्त काही जगणार नाही. हे ऐकताच सूरज हा हादरला. काही वर्षासाठी? मी तर जीवनभर साठी घेऊन यायचा विचार घेऊन आलो. सूरज आता चिंताग्रस्त झाला कारण कठीण परिस्थिती होती. त्याचं मन म्हणत होतं की असं नाही करावं पण तेव्हाच त्याला आईची आठवण आली. आईच्या चेहऱ्यावरचे हास्य त्याला आठवले. भाऊ, पाच वर्षानंतर मी राहिलेले पैसे दिले तर मग ती तुझी झाली म्हणून समज. आता पूर्ण विचार करून घे. त्यावर सूरज म्हणाला, फक्त तू आईला यातले काही सांगू नको की ही फक्त पाच वर्षासाठीच आहे, नाहीतर ती खूप दुःखी होईल.
दुसऱ्या दिवशी सूरजने रघुला दहा हजार रुपये दिले. ठरल्याप्रमाणे रघु दहा दिवसानंतर एक तीस बत्तीस वर्षाची बाई आपल्या घरी घेऊन आला. ही बाब समजताच सूरजची आई रघुच्या घरी पोहोचली. तिला पाहिले तर ती खूप नाराज दिसत होती. तिचे नाव सरिता होते. आई तर तिला पाहताच खूप खूश झाली. तिला संध्याकाळी साडी, सँडल व इतर साहित्य दिले. सूरज नवरदेव झाला व ढोल ताशे सहित सरिताला आपल्या घरी घेऊन आला. इकडे गावात आता चर्चेचा विषय झाला होता. सर्वीकडे लोक थू थू करत होती. सरिता आता घरी आली होती म्हणून आता आईला आराम मिळणार होता. ज्याप्रमाणे सून पाहिजे होती त्याचप्रमाणे सरिता सकाळी लवकर उठून घरातली सर्व काम करायला लागली. त्यामुळे आता आईला आराम मिळू लागला होता. असा संसाराचा गाडा सुरळीत सुरू होता. सरिता तिच्या सासूची सुद्धा खूप सेवा करायला लागली. सर्व काम करायला लागली. त्यामुळे आता आईला आराम मिळू लागला होता. असा संसाराचा गाडा सुरळीत होता होता. सरिता तिच्या सासूची सुद्धा खूप सेवा करायला लागली. रोज रात्री झोपताना सासूचे पाय दाबून देत असेच. वर्ष निघून गेले. एक वर्षानंतर सरिताला सूरजला एक मुलगा झाला. त्यामुळे त्याच्या आईची नातवंड सोबत खेळण्याची इच्छा सुद्धा आता पूर्णत्वास आली होती. असेच दिवस जात होते. आता लग्न होऊन चार वर्षे झाली परंतु जबाबदाऱ्या सुद्धा वाढल्या होत्या. त्यामुळे सूरज जवळ काहीच पैसा जमा नव्हता. आता त्यास चिंता लागली होती. कारण पाच वर्षाचा कालावधी संपत आला होता. आता तो खूप चिंताग्रस्त होत होता. तो दिवस रात्र आता खूप मेहनत करायला लागला होता परंतु इतका पैसा काही केल्या जमा होत नव्हता. आता चार वर्ष झाल्यानंतर एक दिवस रघु त्याला भेटायला आला व त्याला म्हटले, चार वर्ष झाली आहे, आता तू लवकरच तीस हजार रुपये जमा कर. फक्त एक वर्ष तुझ्याकडे शिल्लक आहे. अन्यथा तू तुझ्या बायकोला विसर.
हे ऐकताच सूरज त्याच्यावर भडकला, तू हात तर लावून दाखव माझ्या बायकोला. त्यावर रघु म्हणाला, तू मला शिकवू नकोस, पैसे कसे काढायचे हे मला माहीत आहे. तसेच ठराविक वेळेत जर पैसे मिळाले नाही तर तुला जेलमध्ये पाठवून देईल हे लक्षात ठेव. हिला दुसऱ्याला विकून देईल लक्षात ठेव. हे सर्व ऐकून सूरज आता त्याच विनंती करू लागला, मी पूर्ण मेहनत करत आहे परंतु पैसा काही केल्या जमत नाही आहे. परंतु रघुने त्याचे काहीच ऐकले नाही व तो निघून गेला. आता तर सूरज जीवापाड कष्ट करायला लागला होता. कष्ट करून करून तो खूप सुकून गेला. त्याची पत्नीला सुद्धा या गोष्टीची भनक लागली होती. त्यामुळे ती सुद्धा आता चिंतेत राहत होती. त्याची आई त्याला नेहमी विचारायची, मुला काय झाले, तू का बरं इतका चिंताग्रस्त दिसतो, बरोबर जेवत पण नाही, काय झाले तुला? परंतु तो आईला काहीच सांगत नसे. आता फक्त एक महिन्याची मुदत शिल्लक राहिली होती. तेव्हा त्याची पत्नी त्याच्याकडे आली व म्हणाली, मला कुठेही जायचे नाही आहे. मला तुमच्यासोबतच जीवन जगायचे आहे. तुम्ही काहीही करा व मला वाचवा. मी तुमच्यावर आता खूप जास्त प्रेम करते व मी माझ्या मुलांपासून दूर सुद्धा जाऊ नाही शकत, म्हणून तुम्ही मला वाचवा. अशी म्हणत सूरजला गळे लावून लागून खूप रडायला लागली. सूरज सुद्धा खूप रडू लागला. अश्रू मावेना असे झाले. सूरजने तिला आश्वासन दिले, तो काहीही करेल पण तिला वाचवेल. आता फक्त एक दिवस शिल्लक होता. तेव्हा सूरज सकाळीच उठला. सर्वीकडे शांतता होती. त्याच्या पत्नीने त्याला सकाळीच चहा करून दिला व तो लगबग निघाला. मी आज काही ना काही व्यवस्था लावेलच अशी देवाजवळ त्यांनी प्रार्थना केली व तो घाई गडबडीमध्ये निघाला व दुपारी परत आला व त्याने आपल्या पत्नीला मिठीत घेतले. म्हणाला, आता तुला कुठे जायची गरज नाही. मी रघुचे संपूर्ण पैसे देऊन दिले आहे. आता तू माझ्यासोबतच कायमची राहणार. हे ऐकताच पत्नी खूप खुश झाली. त्यातच त्याची आई आली. आई त्याला विचारू लागली, हे काय प्रकार? त्यावर त्याने सर्व प्रकार आईला सांगितला व सांगितले की मी आपल्या गावचे पाटील यांच्याकडे दोन वर्षासाठी गहाण राहण राहणार आहे. त्यासाठी मला त्यांनी तीस हजार रुपये दिले. आता तुला कसलीही काळजी नाही. त्यावर त्याची आई म्हणाली, आम्ही दोन वर्ष काय खाऊ? मग आम्ही आता कसं जीवन जगू? अशी त्याची आई म्हणाली. तेवढ्यात त्याच्या पत्नीने पावळा उचलला व म्हणाली, आता याचे काम मी करेल, मग घर चालवेल. अशा पद्धतीने मित्रांनो, नवऱ्याने आपल्या बायकोला नरकात जाण्यापासून वाचविले. आता सूरजच्या बायकोला सूरजचे महत्त्व कळले होते, कारण तिच्यासाठी तो गहाण राहिला होता. म्हणून तिने घराची जिम्मेदारी आपल्या हातात घेतली व म्हणाली, तुम्ही माझ्यासाठी आपले जीवन गहाण केले तर मी तर इतकं करू शकते. मित्रांनो, ही कथा आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.